सर, मला एक प्रश्न पडला होता. चालू वर्तमान काळ कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न केलाय की सर चालू वर्तमान काळ कसा ओळखावा. आता एका सेकंदामध्ये चालू वर्तमान काळ कधी विसरणार नाही. काय खूण लक्षात ठेवायची चालू वर्तमान काळाची, तर लक्षात घ्या, ज्या वाक्याचा शेवट आहे शब्दाने दिसल समजून चालायचं वर्तमान काळ आहे. आणि त्या आहेच्या मागे धातू साधिताला जर त लागलेला असेल म्हणजे तो असतो चालू वर्तमान काळ. म्हणजे काय, वाक्याचा शेवट आहे शब्दाने झालेला आहे आणि आहेच्या मागे जे धातू असतो त्या धातूला त लागलेला असेल तर समजून चालायचं कोणता काळ आहे, चालू वर्तमान काळ आहे. आहे वर्तमान काळ आहे. आहेच्या मागे कोण लागलंय, कोण लागलंय, त लागलं, त आहे चालू वर्तमान काळ आहे. बोलत आहे, वाचत आहे, रडत आहे, उठत आहे, बसत आहे, त आहे चालू वर्तमान काळ आहे. कशी वाटली माहिती?